हे का?
अहो नानासाहेब, नानासाहेब, नानासाहेब,
विठू काका, अहो सवडीला भेटा म्हणून तुम्हाला सांगितलं, या टायमाला कशाला तडफडलात? सकाळी या.
अहो सकाळी सर्व नाश झाला म्हणून समजा. फार जरुरीचं काम आहे. अहो तुमच्यावर फार मोठं संकट आलंय.
तुझा मंजूळ, माझ्यावर संकट, कुणाची माय व्याली आहे, कुणाला आपला जीव नकोसा झाला? बोला विठू काका.
अहो आमचा तो पुतण्या गजा आहे ना, त्याचे दोन मित्र गावात आले.
हा बर
आज आणखीन दोघं गावात आले. ते त्या विधवा राधाबाईच्या मुलाच्या खटल्याविषयी काहीतरी आपसात बोलत होते. मला संशय आला म्हणून ते झोपल्यानंतर त्या सर्वांचे खिसे तपासले तर त्यामध्ये हा लखोटा सापडला. काहीतरी सरकारी आहे वाटतं. इंग्रजी मला येत नाही, म्हटले नानासाहेबांना वाचू दे. <laughs>
विठू काका
काय भानगड आहे नानासाहेब?
ठल्ल चांड झाले विठू काका.
हा,
हा सीबीआयचा माणूस आहे, इन्स्पेक्टर रायकर.
ABC म्हणजे काय हो?
अहो ABC नव्हे, CBI, गुप्तहेर खातं.
हा मग हा सिंचा रायकर म्हणतोय तरी काय?
तो काय म्हणणार डोंबलं, माझ्या सगळ्या प्रकरणाची चौकशी करायला मुद्दाम दिल्लीहून इथं आलाय.
म्हणजे आता कसे हो करायचे? तुमची प्रकरणे पुष्कळ, शिवाय सगळे गावकरी तुमच्या विरुद्ध, ते तुमच्या विरुद्ध सांगतील, म्हणजे 5-6 वर्ष सरकारी कोठडी नक्कीच.
हा हा विठू काका, तुम्ही आमचे जानी दोस्त आहात, काही करा या इन्स्पेक्टरला वश करून घेतलं पाहिजे.
हो हो हो. पण मी म्हणतो एवढे तुम्ही घाबरता का?
अहो
तुमचा अधिकार केवढा मोठा, याच्यापेक्षा मोठमोठाली प्रकरणं तुम्ही पचवली आहेत.
हो हो,
मी म्हणतो काहीतरी लफडं करून त्या सिंचा इन्स्पेक्टरला अडकवून टाका.
काय बोलता विठू काका, असं काही केलं तर आमची 10 वर्ष रवानगी होईल. अहो तो CID inspector, त्याच्या पुढे आमची कुठली सत्ता अधिकार चालतो? काहीतरी युक्ती काढली पाहिजे, नाही तर एवढं सगळं कमावलंय, गमवायची वेळ आली.
कमावलेले गमावले त्यात विशेष काही नाही. हपपाचा माल गपापा म्हणून स्वस्त बसता येईल. पण त्यांनी जर वर रिपोर्ट केला तर 10 वर्ष यात्रा भोगावी लागेल. त्याचं काय?
विठू काका, पहिल्यांदा एक काम करा, हे त्याच्या खिशात पुन्हा एकदा व्यवस्थित जाऊ द्या.
हा काय? अगदी व्यवस्थित ठेवतो.
जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला उभा आहे मी, नसतला चंडाले पाठीमाग.
हो हा
एक करा, हा माणूस काय काय करतो मला रोजच्या रोज कळवत चला.
हो हो, अगदी काळजी करू नका, अगदी बिनचूक कळवतो तुम्हाला.
हा लक्ष, ए लक्ष,
जी मालक.
विठू काकांच्या घरावर पाळत ठेवायची.
हा
हे जो माणूस दाखवतील त्याच्यावर पाळत ठेवायची.
हा,
तो काय करतो, कुठे जातो, मला रोजच्या रोज सांगत चला.
जी मालक.
हा हा, चला चला चला.
बरं निघतो. हा.
आलाय.
चला चला चला. लय अक्कलवान बस.
नोकरी गेली म्हणजे असं सगळं.
अरे हे वजन घेऊ का रे, तुला त्रास होत असेल तर.
घर जवळ बोलतोस होय तू?
नाही नाही, उगीच तुला त्रास नको म्हणून म्हणतो.
ST stand पर्यंत नाही बोलला. मावशे काय झालं ग?
कवा जर आजारी आहेस?
काय नाही रे, जरा कणकणी आली होती म्हणून पडले होते.
तू तू पडून पडून तू पडून.
तुम्ही मध्येच कसं आलाय सर? नोकरी हाय ना हो?
म्हणजे त्याचं काय, अगं त्याचाच घोटाळा झालाय.
काय झालं?
म्हणजे साहेबांनी आम्हाला डिसमिस केले.
हा,
म्हणजे बढती मिळाली होय?
बढती नाही, कामावरून काढून टाकलं.
तुमचा मुर्दा बसवला भिताडाला टेकून. मला वाटलंच होतं असं काहीतरी कराल म्हणून. तिथं बी संप केलात का?
चल, पोलीस लोक कुठं संप करतात होय?
मग
काय झालं मावशी, आमच्याकडून जरा मिस्टेक झाली जरा.
हा, म्हणजे त्याचं काय झालं, आम्ही एक छापा घातला आणि त्या छाप्यामध्ये चोर समजून आम्ही आमच्या साहेबालाच लई झोपाटलं बघ.
अरे काय गांजा बिंजा वडला होतात का काय?
तर मावशे अंधारच एवढा होता, माणसाला माणूस दिसना. आणि मी असं म्हणतो, अंधारातल्या चुकीची उजेडात शिक्षा कुठला न्याय म्हणायचा, तूच सांग.
तुमची काय बी चुकी नाही.
तसं नाही मावशे.
तू गबस, बोलू नगस. शिर्डीवर जाईपर्यंत मलाच राबलं पाहिजे, माझं भोग मलाच भोगलं पाहिजे.
मावशी
मावशे
आता कुमान भाकरी खावान बाहेर पडा जावा.
रागवलीस मावशी?
का माझं टकुर खाताय? उठा माझ्या मोरणं, उठा.
मावशे मावशे मावशे, तू रडतीस?
मावशी तुला अजिबात त्रास देणार नाही. उद्या सकाळी जाऊन नोकरी बघतो.
नाही मिळाली तर आम्ही दोघं उपाशी राहू, पण तुला त्रास नाही का?
आई शपथ.
आई शपथ.
आता थकल्यासारखं वाटतं रे, पहिल्यासारखं काम भेटना आणि तुमचं पण बूड बसना, म्हणून जीवाची घालमेल होते. तुम्हाला कसं सांगू लेकरांनो,
मावशी
माझी लेकर.
नाना, काल तू आलास ते ऐकून लई आनंद झाला बघ. तुला नाही झाला मला बघून?
झालं.
<laughs> मी नानाला सांगितलं सुद्धा, नाना आता मी तुझं काय ते ऐकणार नाही. माझा नारा आता लई रुबाबदार नोकरीत आहे. <laughs> अरे हात की जरा. <laughs> पण तो मधीच कसा आलास र?
हे आपली रजा,
<laughs> मला वाटलंच होतं तुला माझ्या बिगर करमणारच नाही म्हणून. कसली रजा म्हणायची ही?
हे आपली निश्चित रजा.
किती दिवसाचा मुक्काम आहे?
आता आहेच की आता.
मग असं कर, उद्या नानाला भेटायला ये.
बापरे, नानाला नाही, नानाला अजून भेटलो नाही ना.
काय झालं? अरे तो तर लई खुश आहे तुझ्यावर. आपला जावई पोलिसात आहे म्हटल्यापासून तोच पोलिसासारखा रुबाबात हिंडायला लागला गावात.
आणि मी जाऊ. नाही नाही, मावशी आजारी.
पण उद्या नानाला भेटायला यायचं विसरू नका. बघतो नाही, यायचंच. <laughs> अरे नाना, खुर्ची कशा पायी आणली? तुला बसायला?
अगं नारासाठी. अगं पोलिसातला माणूस तो.
मग घोंगडा आहे की त्याला?
अगं तो अंमलदार माणूस, त्याला आता रोज खुर्ची बसायची सवय झालेली असणार. आणि आता सारखं नारा नारा म्हणायचं नाही बरं का.
मग
हा, आता आता नारायणराव.
पोलिसाचा रुबाब चोरा मोर, आपल्या मोर नाही.
अगं पण कसं बी झालं तरी आता जावई म्हणून बघाय पाहिजे त्याच्याकडं. आणि जावई म्हणला का नार्याचा नारायणराव झाला.
तुझा पुरा.
बर फुरत तर फुरत. हे बघ, आज निस्ता चहा आणून ठेवू नको त्याच्यामुळं.
मग
काल रात्री ती बिस्कुट आणल्यात ना बघ, हा ती आणून दे त्याच्या संग, नाहीतरी विसरशील.
बर. नाना, माझ्या परत तूच लई काळजी घ्यायला लागलास रो.
अगं बाई, आपल्याकडे म्हण आहे, जावई म्हणजे अवघड जागी दुखणं, त्याला जरा जपायला लागतं.
चला.
या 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 नारायणराव, या या. अहो तुम्हीच नारायणराव. आता ज्याच्या त्याच्या मानाप्रमाणे हाक मारली पाहिजे. हो हो हरिहरराव, उठा उठा.
काय नाना उगीच कशाला खुर्ची बिर्चीचं खोळ उगीच काहीतरी.
तो तुमचा मान आहे. ताने एक तराटा नाचणं.
तराटा कशाला?
हो, ज्या त्याच्या मानाने बसावं माणसानं.
ताने राहून दे. बर, नोकरी कशी काय आहे तुमची?
आमची नोकरी
बरी चालली, छान चालली.
बर, बढती बिडती कवा मिळते?
अधूनमधून मिळते आम्हाला, अधूनमधून.
बर, साहेब कसा काय?
साहेब ना, साहेबाला बसावलं
दवाखान्यात शिकवता येताना भेटून आलो.
दवाखान्यात
फार आमच्या प्रेम.
बर, माणूस बोलाय चालायला कसा काय?
काही विचार नाही झाला. आमचा साहेब बोलायला लागला ना की बाकीचे सगळे चालायला लागतात बघा.
बर, चहा घेऊन येतो.
हा,
ताने
नोकरीबद्दल नानाशी काय बोलायचं नाही येडे.
असं कसं?
तोंडात
अरे चला, आज ना उद्या नानाला कळाल की.
काय म्हणतात?
चहाच नको म्हणतोय, दुसरं काय. अरे मी म्हणलं नानाने प्रेमाने केलाय, नानाचा मान ठेवायला नको.
नको म्हणत्या, मग राहून दे, तुम्ही आम्ही घेऊया.
नाही नाही, मी घेतो की. नाही म्हणजे तुमचा मान ठेवला पाहिजे.
नाना तुम्ही का चहा घेत?
ते घेत नसतील.
मी चहा घेतो, पण बशा तुम्ही.
हो हो बाबा, हो हो, या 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 या. असं आपल्या खात्यातला माणूस आहे. बिस्किट खा, बिस्किट. या तेच म्हणतो.
या या.
काय नाना, लय वाईट झालं बघा.
काय
दोघांना बी डिसमिस केलं ना खात्यात ना.
काय म्हणता?
तर साहेबाला मारलं ना दोघांनी मरूस तर.
चला चला चला, उठा.
कुठं जाऊ?
नाही नाही, मांजर पोळात नेऊन घालतो तुला. ठेव दे त्याच्या. तू का बस आज जा घरात. चल, चला ना. इथे कुठे घेतोस? हा
हे नाऱ्या, हे ते महिपत म्हणजे येडच आहे. नाही ते सांगत बसलं रे.
कुणी बोलावलं?
म्याच बोलावलं.
नाना कशाला काढले त्याला बाहेर?
अगं असं काहीतरी केलं तरच त्याला जिद्द येईल, काहीतरी करेल तो. हा रडाय काय झालं? चल बघू आत चल.
गप गप गप, रडू नकोस, डोळं सुचतील ना.
कसं होईल रे माझं? नाना तर एक सबूत बी ऐकून घ्यायला तयार नाही. कालपासून लई संतापलाय, सारखा गुरगुरतोय.
एक बरं झालं, नुसताच गुरगुरतो. दुसरं कोणी असता आणि डोक्यात दगड घातला असता तर तुझी माझी भेट झाली असती का?
नाना म्हणत होता पुन्हा दारात दिसला तर तंगडच मोडीन म्हणून.
कुणाचं? तुझं?
अरे मुर्द्या, माझं नाही, तुझं.
मग आता काय करायचं रे आपण?
मी शोधतो की नोकरी, तू का काळजी कर.
खरंच मिळेल का तुला नोकरी?
आता पोटासाठी नाही पण तुझ्यासाठी शोधलीच पाहिजे.
त्या सरपंचाला जाऊन भेट की.
हा हा हा, त्याला पुन्हा भेटून समजून सांगतो.
पण रुबाबाची पाहिजे हो.
रुबाबाची मिळेल की मिळेल. आणि एकदा नोकरी लागली की आपण पळूनच जायचं.
खरंच पळून देशील मला?
मग पळायची प्रॅक्टिस आहे मला. पोलीस खात्यात होतो ना, तिथं बंदूक घेऊन पळायचो. आता तुला पळून घेऊन जाईल.
सगळे आले?
होय सर.
आज आपल्याला रेड घालायला जायचंय. रेड फार महत्वाची आहे. गावाबाहेर तो धायगुड्याचा बंगला माहिती आहे ना तुम्हाला?
आपली गंगी नाही म्हणजे तिथं
आपली गंगी. गाढवा, मी काय बोलतो ते समजतंय का तुला? तर त्या बंगल्यात फार मोठ्या प्रमाणात जुगार चालतो. गावातील प्रतिष्ठित लोक तिथे जुगार खेळायला जातात. ए
तुम्हाला नाही
तर काय, काम फार जोखमीचं आहे. थोडीशी जरी चूक झाली आणि आपली रेड फसली तर तुमच्या तर नोकऱ्या जातीलच, परंतु तुमच्या बरोबर माझी सुद्धा नोकरी जाईल.
सगळ्यांची नोकरी झाला तेच म्हणतो.
हा, तर मी माझा प्लॅन तुम्हाला सांगतो. रात्री ठीक 10 वाजता त्या बंगल्यात जायचं.
10 वाजता?
हो.
मग जेवण आलं पाहिजे.
जेवायचं बरं सुस्त नालायक. हा, तर मी काय सांगत होतो की रात्री 10 वाजता तुम्ही त्या बंगल्यात जा, कुंपणात लपून बसा आणि मी साध्या कपड्यात तिथं येईन.
रामराम साहेब, आम्ही इथे.
हो या ना, एक पेक मारा ना. हा, टाका टाका टाका.
हे घ्या
10 रुपये टाका.
बोला आपण तुम्ही सर्व.
ए भाई, हमारा 10 रुपये का नोट देऊ. चुकी झाली साहेब,
माफ करा साहेब, अंधारात काही दिसलं नाही.
रामखोर, मी एवढा कुकुट तर ऐकू येत नाही तुम्हाला. माणसात की जनावर.
पाय धरतो तुमचे. अरे अरे अरे, इथंच लागलेली चूक झाली आमची, चूक झाली आमची.
लागलं दिसतंय. चूक झाली की बरोबर आहे ते आता पोलीस स्टेशनवर चला रे, पंचनामा करा चला, एकाला सोडू नका.
साहेब. साहेब.
हलकट नालायक साहेब. चला.
आता काय झालं आणखी?
नाही साहेब, माफी लिहून दिली.
गरीबावर दया करा साहेब.
मूर्ख, चालते व्हा. नशीब माझं की रात्री तुम्ही मला गोळी घातली नाही.
हो साहेब, अंधार होता म्हणून हे सगळं घडलं.
साहेब, अंधार नसता तर आम्ही तुम्हाला धोपटलं असतं का?
दिवसा कधी झोपटले?
You brute.
काय म्हणते?
हा हुकूम घ्या आणि चालायला लागा.
बदली केली साहेब?
No, dismiss.
Dismiss? हो मावशी जोराने मारेल हो.
काय?
आम्हाला आम्हाला
ड्रेस उतारा आणि चालायला लागा.
तसंच साहेब, पाया पडतो.
नाही नाही, आपले कपडे घालून. साहेब
Get out.
ऐकायलाच तयार नाही रे.
त्याला ऐकावंच लागेल.
आणि त्यांनी नाही ऐकलं तर?
त्याच्या वरच्या साहेबाकडे.
त्याला काय सांगायचं?
त्याला सांगायचं हा डिसमिसचा हुकूम कॅन्सल करा.
असा?
मग त्याच्या वरच्या साहेबाकडे जाऊ.
हे पण त्यांनी नाही ऐकलं तर? असा
मग
काय काम आहे तुमचं?
हा कागद साहेब.
काय
बघा ना वाचून. हॅलो, हा हा साहेब होता साहेब आहेत नाही, पण आता कामात येते.
तुम्ही वाचत होता ना म्हणून त्यांनी फोन घेतला, दुसरं काय?
त्याच्यात बाईचा फोन होता.
कोण असेल? अहो साहेब, बघा आमचं काय चूक नाही, तसं मी सांगतो तुम्हाला, आम्ही उपाशी मरून जाऊ. खरं लक्षात घ्या तुम्ही जरा.
ऑर्डर बरोबर आहे, चालते बा तुम्ही.
नाही साहेब, आमची मावशी आमच्या नावाने बोंब मारेल.
खरं सांगतो,
चालते बा म्हणून सांगतो तुम्हाला.
पण साहेब असं काय
काय गर्दी तिकडे हो. बरोबर.
काय साहेब?
2 ग्लास पाणी घेऊन ये, चल.
You fool! You get out!
पाय धरतो.
I say you get out!
तुझ्या पाया पडतो साहेब.
Get out! Get out!
साहेब लय भडकलं रे.
लय भडकलं. अरे आपण असं करू, काय तिची नाडी पकडू.
पॅन्टला नाडी कुठे? पट्टा आहे.
अरे ती नाडी नाही, घरची नाडी. किती बी साहेब ऑफिसमध्ये वाघ असला तरी घरी मांजर म्याव असतो. असो त्या बायकोला भेटेल, तिचे पाय धरेल आणि तिला सांगायचं सगळं समजून. अरे ती नुसती नोकरीवर नाही ठेवायची, तर त्या इन्स्पेक्टरला डिसमिस करून टाक.
कोण ते?
आम्ही आहोत.
अहो आम्ही म्हणजे कोण?
आम्ही म्हणजे मी हरिभाऊ आणि हा नार्या.
बसा जरा, आलेच मी. हा
हे कोण आहे? साहेबांचा लहानपणचा पुतळा असेल. असं होय? सारखं गुरगुरत असतात बघ.
काय काम आहे यावेळी?
तुमच्या बापाने, आपल्या वडिलांनी, पप्पा, आपले डॅडी,
आ वडील, पप्पा, कोण डॅडी?
आमचे साहेब,
अय्या, ते माझे वडील आहेत काही?
माधोबा आहे.
आ नाही नाही, मिस्टर आहेत मिस्टर.
मिस्टर,
अहो हे काय? अहो उठा उठा.
काय चाललंय? पुन्हा तुम्ही इथं?
अय्या, आता की नाही एक गंमतच झाली.
कसली गंमत?
हे दोघे हवालदार की नाही मला तुमच्या मुलगीच समजलं.
हा, मुलगी? हे मूर्ख गाढव माझी मुलगी समजले? मी काय एवढा म्हातारा दिसतो?
तुम्ही कसले म्हातारे? उलट बाई साहेब म्हातारे.
काय होणार? Get out, get out, you fool, get out. ते सरकारी कपडे काढून टाका आणि चालते वा. मी म्हातारा दिसतो?
अय्या, आपला जोडा किती छान आहे.
थंडीचा नुसता कडाका पडलाय, कडाका.
ए थंडीच्या सासू घेणे अगोदर.
ए सासूच्या, सासू अशी तशी नाही, टरकचा नुसता टायर आणलाय, टायर. कशी आहे सासू? त्या आईला जंक्शनच आहे बरं का हिची सासू.
टाक टाक जंक्शन टाक. हे बरोबर आईला कोण रे नाग्या?
काय सोड म्हणतोय? अरे सोड म्हणतोय ना.
अरे ए बसतोयस कुठे? आधी सासू घेऊन ये.
सासू?
सासू.
अरे चल.
ए इथं बसायचं तर प्रत्येकानं आपापली सासू आणून बसायचं. होय
होय का? आता माझी सासू मरून झाली 5 वर्ष, कुठं आणू सासू आता?
हे ते काय चालायचं नाही, अगोदर सासू घेऊन ये बघू.
हे तुम्ही सगळ्यांनी सासू आणल्या काय म्हणतो?
मग
तू आणली काय? आणि तू रे तुम्ही असं करा, तुमच्या सगळ्यांच्या सासूर आमचं घ्या की सपाटून.
आणली? आणली. नाही
सासू आणली सासू.
सासू आणली बाई. अरे एक माणूस तपासून जात नाही काय द्यायला का? बस राहू दे, बस राहू दे. ते आपलं बाईश सध्या कुठे गेला?
हा तुला ठाव नाही होय?
मेला काय म्हणावं?
अरे तसं नव्ह, आज 3 दिवस झाले त्याला ताप आलाय, थंडी ताप.
ते कशाने?
आता सांगा यायला. अरे बिरोबाच्या माळावर तू पडका वाडा नाही का? मला वाटतंय परवाच्या रात्री, परवाच्या रात्रीच नाही का? हो होय, परवा रात्रीच की. आपला तर सदा आहे ना, ती गेला होता बाजारला.
हा बर.
मला वाटतं त्याला याला रात झाली आणि तो आपला फडका वाडा आहे ना, आणि ते वडाच झाड आहे ते, त्याच्या बुंद्यातून आवाज येत होता, येऊ का येऊ का.
हा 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 काय ते
आणि सदा एकदम थबाकला.
आणि
बघतोय तर एक पांढरी पातळी दिसलेली बाई आणि असं गॅस सोडली, म्हणत होती येऊ का येऊ का.
आणि रे
सदा एकदम घाबरला. हा, सध्या मोर बाई माग, सध्या मोर बाई माग.
मग
आणि सध्याने जे एकदम धूम ठोकली तर ते घरच गाठलं.
हा
तेव्हापासून त्याला थंडी ताप भरला.
एकदम बंडल. काय अडाणी नाही का वाळकीचं फुल धुडकील लावायचं, ताप आला असेल फुलूचा. काय रे
काय काय, अरे त्याला बाई दिसली ते खोट, आणि येऊ का म्हणाली ते बी खोट.
खोटं नाही तर काय लगा उगीच काहीतरी काय सांगायचं. आता मी बाईच्या ना 20 वर्षी त्या माळवणी येतून जातो, आम्हाला नाही कुठं दिसते ती, उगीच काहीतरी. आणि खरं सांगतो, समजा मला दिसतील, मला म्हणली येऊ का, खुशाल काकुटीला झोपते धरके मारले असतील, घरी घेऊन आला तू कुठं बिघडतोय झालं.
ए बहादर, माहित आहे आईला बेडकाला भिनारा तू लागलास का पुशारकी माराय?
ए मग काय ते बर हा
ए नाजा, हे का आजच्या काकणाला असा कशाला अनायसाचा अंशच आहे. तू पडका वाडा नाही का, तिथल्या त्या वडाच्या झाडाखाली खेळा मारून येतोस का?
ए खेळावाल्याला काय समज तुम्हाला, काय समजतं रे मला याला? ए समजा मी मारून आलो, काय पैसे लावशील तू बोल?
अरे बाटली देऊ बाटली.
इंग्लिश
अरे लगी इंग्लिश तर इंग्लिश.
नाही नक्की? हे बघा तुम्ही सगळे जामीन आहे, नक्की ठरलं?
हो आधीच.
आणा बाटली. अरे मग आता खेळा मारून आला का तर ते समजायचं अगदी बा.
समजा, अरे समजा काय, नुसतं समजून चालायचं नाही, पैशाची गोष्ट आहे ही. आधी करून दावा आणि मग बाटली. होय होय,
अरे पैसे जिंकले असं म्हणून समजा, काय समजा काय निघालो की तुम्ही काय समजताय?
पुन्हा समजत का?
चला यार तो खेळा निघतो चला, पण तुम्ही हलायचं नाही.
ए नाही नाही, तू मात्र परत इथंच ये.
हा
हा, थंडी ताप इथंच भरून जा, घराकडे नको.
अरे सोड, माझा चॅलेंज आहे. आता ती मला नुसतं म्हणू दे येऊ का, तशी काकुटीला मानतो तुमच्या जरा उभी करतो. बोला मग, पण हलायचं नाही, बिलकुल हलायचं नाही.
नाही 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 नाही,
जय बजरंग बली.
आणतो.
निघालो.
लक्ष ठेवा, झोपू नका.
अरे अरे अरे
बघा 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 बघा, अरे काय झालं?
बोल बोल, काली काली महाकाली तोड दे दुश्मन की नदी. बोल
धरलं धरलं, हे बघा हे बघा ते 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 बघा.
मांत्रिक बाबा, तुम्ही त्यांचं काय ऐकू नका, चालू द्या तुमचं.
बोल बोल बोल, तू कोण आहे?
नावी नावी आपला नाग्या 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 नाग्या.
ते नाव खरं नाव सांग,
मला माहित आहे, मला माहित आहे, माहित आहे. सांगतो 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 बाबा सांगतो.
मग बोल, मग बोल, कुठला आहेस तू, कुठला आहेस तू?
अहो, मी याच गावचा आहे, याच गावचा आहे.
मग बोल, झाड का धरलं, झाड का धरलं? काय मागणी आहे तुझी? सांग भरा भरा, नाही तर.
हे आहे शिरपती पैलवान, काय चाललंय? का हाल करायला लागलाय त्याचे? आणि भैर नाग्या, आणि तुला काय अक्कल बिक्कल? लेका धोत्रात खेळा मारलास आणि भूत भूत म्हणून गावात बोंबले सुटलायस होय. आणि काय हो भीमाबाई, नाही नवरा म्हणून एखाद्या वेळेला तुमच्यावर हात टाकला असेल यानं, म्हणून असं उक्त काढायचं
अहो काय बोलताय? थंडी तापानं हंतरून धरलं आणि कायच्या बाईच बळायला लागलं, मग उपाय नका कराया.
म्हणून असला अगोरी उपाय. ए काय वळतईस?
बोल हगळे, हगळे बोल, नाही तर तुला काय पाटील भाई.
ए का बातकी का वाढवायला लागलायस?
बोल.
ते बघा, ते आली बघा, आली बघा, आली.
आता बघा हे असं करतात, मग थपाटलं म्हणायचं नाही तर काय म्हणायचं?
तुम्ही आधी तोंड बंद करा बघू.
आली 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 ती.
ए काय कोण आली?
अगदी गोळी पाहन बाई, ऑर्डर फ्लॅट पाताळले असलेले, डोळ्याच्या कवड्या धरले, वडाच्या झाडाखाली उभी आहे. माझा धोता दुरीच्या ती येऊ का? नको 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 नको, अरे नको.
नाग्या आता मुस्कान दिन बर.
बरोबर आहे, बरोबर आहे. वडा खायची ती हाड, वडा खायची ती हाड. हो पैलवान, हो बाजूला, ती कुस्ती नव, तुम्हाला काय करतं भूता घेतात ना?
हो फुतवाले, बात करा की आता हे सोंग.
तुला सोंग वाटतंय? वडा खायची हाड हाय ही, गेली 100 वर्ष ठाण म्हणून बसलेली आहे. तिच्या हातीत गेलेला माणूस सुटत राहील.
हा गोळ्या बाबड्या लोकांनी अशी भीती घालता, पुरं करा किंवा भोंदूपणा.
मला भोजू म्हणतोस? एका दिवशी तुझ्या मागे हागा लागल तेव्हा सांगतो तुला.
बरोबर समजलं. उठ आता.
असं मग येत्या अमावस्याला जाऊन धावतोस का तिथं? हा,
नुसतं जाऊन नाही, खेळा ठोकून येतो. आणि पाहिजे तर रातभर जाऊन मुक्काम ठोकून बसू का तिथे.
अरे जा, बोलणं सोपं आहे, पण स्वतःवर भेटलं की माथं पाय धरायला येत्या.
तसा पाय धरण्यापैकी मी नवा.
असं मग येत्या अमावस्याला एक खेळ टोकून नाही तुला झपाटलं तर एका अंगाची मिशी उतरून ठेवील.
अरे येत्या आमुशाला कशाला, उद्याच मी शिवतर. आज दीपक आमुषा आहे, आजच जाऊन खेळा ठोकून येतो. आणि नाही आलो तर तुझ्या ढेंग खालनं जाईन.
बघ.
अरे बघ काय, तूच बघायला हजर राहा. नाग्या वस्त्रा पाजून ठेव, मी शिवतरायला.
अरे ठरलं ठरलं.
अरे ठरलं की मंडळी, ठरलं बरं का, तुम्ही हजर राहायचा. हा.